नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालन्यात पैशाच्या वादातून तरुणाचा खून करून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. जालन्याच्या गायत्रीनगर परिसरात ही घटना घडली आहे. सध्या सदर बाजार पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
जालना शहरातील गायत्रीनगर परिसरात रामेश्वर राख नामक तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी सकाळी पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. हा खून पैशाच्या देण्याघेण्याच्या कारणातून झालाय असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेनंतर यातील आरोपी उमेश काशीनाथ क्षीरसागर हा स्वतः सदर बाजार पोलीस ठाण्यात हजर झाला होता. त्यानंतर सदर बाजार पोलीस तातडीने घटनास्थळी रवाना झाले होते. आरोपी उमेश क्षीरसागर याचे कन्हैयानगर परिसरात हॉटेल असल्याची माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणाचा तपास सदर बाजार पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
थोडं खाली घ्या.
सर, काय घटना घडली?
गायत्रीनगरकडे जाणाऱ्या या रोडवर एक पंचेचाळीस वर्षाच्या इसमाचा खून झालेला आहे. त्यांचं नाव रमेश गणपतराव राख. ते जागेवरच डेड झालेले आहेत, तरी तपास चालू आहे.
काय एकंदरीत घटना आहे?
हे पैशाच्या देवाणघेवाण त्यांचा वैयक्तिक वाद आहे. प्राथमिक तपासात तर असं जाणवतं आहे की त्यांच्या वैयक्तिक वादातून हा खून घटना घडलेली आहे. तरी पूर्ण तपासात पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, काही आरोपी अ, निष्पन्न झाले किंवा आरोपी ताब्यात आल्याचं काही सांग सांगितलं जाते?
हो, निष्पन्न झालेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पुढील तपास चालू आहे सध्या.
अ, कशाने अ, म्हणजे का काय अ, हत्यार वगैरे वापरले या घटनेत?
नाही, तो तपासाचा भाग आहे. पूर्ण तपास झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला देण्यात येतील.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सातव्यांदा आपल्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेत. त्यांनी सकारात्मकता दाखवली तर मी नक्की त्यांची भेट घेईल अशी प्रतिक्रिया मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. पाहूयात.
अ, जरांगे पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा, असंख्य वेळा मी बोललेली आहे. ते त्यांचा लढा लढतायत, त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे. अ, आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणाच्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.
जालना शहरातील पाणीवेस राजमहल टॉकीज ते भिकारी चौकपर्यंतचे अतिक्रमणे महानगरपालिकेच्या वतीने निष्कासित करण्यात आली आहेत. गेल्या काही दिवसांपासून महापालिका प्रशासन शहरातील अतिक्रमणावर कारवाई करते.
जालना शहरातील अतिक्रमणे काढण्यावर सध्या जालना शहर महानगरपालिका प्रशासनाने भर दिला आहे. जालना शहरातील विविध भागात अतिक्रमणे काढण्याची मोहीम सध्या तीव्र करण्यात आली असून शहरातील पाणी वेस राजमहल टॉकीज ते भिकारी चौक इथपर्यंतचे अतिक्रमणे महानगरपालिकेच्या वतीने निष्कासित करण्यात आली आहेत. याबाबत महानगरपालिका प्रशासनाने अधिक माहिती दिली आहे, बघूयात.
पालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहीम सुरू आहे. काय मोहीम सुरू आहे?
हं. अ, जालना महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमणची अ, मोहीम सुरू झालेली आहे. सुरुवात आपण पाहिलेलंच आहे, भीमराज प्रवेशद्वार ते जयनगरपर्यंत आपण अतिक्रमण काढून घेतलेलं आहे. इथे साधारणतः पन्नास ते साठ अतिक्रमण आपण काढलेले आहेत आणि आज आपण पाणी वेस ते भिकारी चौकापर्यंत अतिक्रमण काढणार आहोत. या दरम्यान ऐंशी ते नव्वद अतिक्रमण आहेत. आपण सुरुवातीला राजमहल अ, टॉकीजपर्यंत काढणार आहोत आणि मग दुसऱ्या टप्प्यात अ, पुढचं अतिक्रमण काढून घेण्यात आहोत घेणार आहोत.
काय काय अतिक्रमण केले या रोडवर लोकांनी?
अ, यावर अनधिकृत बांधकाम आहेत, टपऱ्या आहेत, अ, सर्वच अतिक्रमण इथे काढून घेतलेले आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाकरता पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असता जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात त्यांनी विविध विभागाचा आढावा घेतला.
पालकमंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या की जालना जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. जिल्ह्यातील विकासाची कामे करण्यासाठी लवकरच नियोजन समिती तयार होईल. विकासाचे कामे करत असताना कोणाच्याही दबावाला बळी न पडता प्रशासनाने कायद्यानुसार आणि नियमानुसार काम करावे. जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून मी कायदे आणि नियमाच्या चौकटीत सामान्य जनतेसाठी काम करणार आहे. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून विविध विभागांचा आढावा घेतलाय. तसेच पर्यावरण विभाग, पशुसंवर्धन विभाग यांचा आढावा देखील त्यांनी घेतला आहे. जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उद्योजकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. बैठकीच्या प्रारंभी जिल्हा प्रशासन, सर्व उपजिल्हाधिकारी, महानगरपालिका प्रशासन, महसूल संघटना, सरपंच संघटना आदींनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एस टी महामंडळाने केलेल्या भाडेवाढीवर पुरुष प्रवाशांनी नाराजी दर्शवली असून एकीकडे महिलांना विविध योजना देता आणि दुसरीकडे भाडेवाढ करता का, असा सवाल आता प्रवाशांनी उपस्थित केला. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रदीप मोरे यांनी, पाहूयात.
महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत असो किंवा लाडकी बहीण योजना असो किंवा लेक लाडकी योजना असो, सरकारने अशा विविध योजनांच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कल्याणकारी सुविधा पुरवण्याचं काम सुरू केलंय. मात्र दुसरीकडे सरकारनं एस टीमध्ये भाडेवाढ केली, त्यामुळे आता काही पुरुष प्रवासी मात्र चांगलेच नाराज झाले आहेत. महिलांना सुविधा दिल्यामुळे दुसरीकडे ही भाडेवाढ होत असल्याचं जालन्यात पुरुषांनी म्हटलंय, तर काही पुरुषांनी या भाडेवाढीचं स्वागत देखील केलं आहे.
कुठून
बसमध्ये भाडेवाढ झाली, काय वाटतं आपल्याला?
भाडेवाढ अशी त्यांना आता कोणतं तरी हे करण्यासाठी करावंच लागणार आहे ना. आपल्याला इकडं महिलांसाठी पैसे द्यायचे म्हणल्यावर इकडं देणंच आहे, कोणतं तरी कुठं तरी वसूल करणं आहे, करायलाच पाहिजे.
मत काय आपलं?
तशी जास्तच आहे ती, थोडीफार कमी व्हायला पाहिजे.
नाही, भाववाढ योग्य व्हायला पाहिजे, काऊन की बरेच आहे, मेंटेनन्स आहे, खर्च आहे, सगळं आहे, परवडलं पण पाहिजे ना. आणि फॅसिलिटी भेटते ना प्रवाशांना, प्रवाशांना फॅ फॅसिलिटी भेटते, गाड्या व्यवस्थित भेटतात, काय असं आम्हाला वाटतं.
काय नाव आपलं?
पांडुरंग शर्मा.
बहुत गलत बात है ये कि दोनों तरफ देखा जाए तो एक तरफ जो है तो लड़कों के लिए, मतलब पुरुषों के लिए बहुत बुरी बात है कि उनके लिए जो है तो पंद्रह टक्के जो है तो भाड़ेवाड़ बढ़ा बढ़ा दिए है। और एक तरफ देखा जाए तो लेडीज़ के लिए, यानी महिला के लिए देखा जाए तो उनके लिए जो है तो बहुत सहूलत दे रहे हैं सरकार, बहुत सहूलत, काफ़ी सहूलत दे रही है। और पुरुषों को इतनी सहूलत नहीं मिल रही है, हर चीज़ में पुरुषों के लिए जो है तो सहूलत नहीं मिल रही है। इसलिए ये बहुत गलत बात है कि सरकार को ये करना चाहिए कि पुरुषों पुरुष के लिए भी जो है तो कुछ ना कुछ सहूलत दे.
काय नाम आपलं?
मेरा नाम साहिल है, शेख साहिल.
बसमध्ये भाडेवाढ झाली, काय वाटतं आपल्याला दादा?
वाढ व कमी पाहिजे थोडी. पंधरा टक्के जे वाढ झालेली आहे, म्हणजे वाढ इथं पंधरा टक्के तुम्ही हे केलं तर तिथं हे वाढतात टॅक्स वा याची त्याची हे हे होती, पब्लिकला त्रास होतो. ते प ह्या प पैसा पूर्ण पब्लिकचाच आहे.
काय वाटतंय आपल्याला अजून तो?
तर कमी पाहिजे. पंधरा टक्के जे वाढ जे झाली ती कमी पाहिजे. पहिले महिलांना पन्नास टक्के होतं, आता पंधरा टक्के अजून वाढ केली म्हणजे पासष्ट टक्के झाली सूट. आणि ते पासष्ट टक्के सूट झाली म्हणजे ते प जेंट्सला हे होतो, इकडं वा इकडं इकडं कमी करताना इकडं वाढतात. प प पस्तीस टक्के कमी आहे आणि पासष्ट टक्के भाडं आहे ते, असं आहे का? प पण पहिले पन्नास टक्के सूट होती, आता पस्तीस टक्के सूट आहे.
जालना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान पत्रकारांना प्रवेश न देण्याचा पायंडा मागील काही दिवसांपासून पाडण्यात आलाय. मात्र या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्यावा अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे केली आहे.
पत्रकार सुद्धा नागरिकांचे प्रतिनिधी असून त्यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतील विस्तृत माहिती मिळते. त्यामुळे जिल्हा नियोजन समिती निधीत पारदर्शकता दिसून येते. त्यामुळे पत्रकारांना जिल्हा नियोजन समिती बैठकीत प्रवेश देण्याची मागणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पालकमंत्री पंकजा मुंडे यांना करण्यात आली होती. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की एकीकडे देशातील सर्वोच्च सभागृह असलेल्या लोकसभा, विधानसभा आदींचे कामकाजाचे थेट प्रक्षेपण करण्यात येते, तिथे जिल्हा स्तरावर घेण्यात येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जनतेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात येतो. शासनाकडून जिल्ह्याला मिळणारा आणि वाटप करणाऱ्या निधीत पारदर्शकता आणण्यासाठी पत्रकारांना प्रवेश द्यावा अशी आग्रही मागणी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष राजेश भालेराव यांनी पंकजा मुंडे यांच्याशी बोलताना केली आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या मागणीवर निश्चितच विचार केला जाईल असं आश्वासन पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी दिलंय. निवेदन देताना व्हॉइस ऑफ मीडियाचे marathwada उपाध्यक्ष अविनाश कव्हळे, ज्येष्ठ पत्रकार अंकुश देशमुख, उपाध्यक्ष नूर अहमद, सचिव रविकांत दानम यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंबईहून सेकंड हँड कार खरेदी करून नागपूरकडे निघालेल्या कार चालकाचा जालन्यात समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला. या अपघातात कारचा चुराडा झाला असून कार चालक गंभीर जखमी झाला.
मुंबईहून सेकंड हँड कार खरेदी करून नागपूरकडे निघालेल्या कार चालकाचा कंटेनरने पाठीमागून धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. यात कारचा चुराडा झाला असून चालक गंभीर जखमी झाला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने अपघातग्रस्त वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली होती, तर जखमींना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले होते. गंभीर जखमी असलेल्या कार चालकाला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मात्र जखमीची प्रकृती गंभीर असल्याकारणाने त्याला छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात रेफर करण्यात आला आहे.
महानगरपालिकेची थंडावलेली अतिक्रमण हटाव मोहीम आजपासून सुरू झाली असली तरी अतिक्रमणे हटवताना भेदभाव होत असल्याचा आरोप सर्वसामान्य नागरिक करतायत. तर एका व्यक्तीने अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या पथकासमोरच स्वतःला धारदार शस्त्रानं वार करून जखमी करून घेतल्याची घटना समोर आली.
महानगरपालिका प्रशासनाने पाणीवेस, राजमंदिर टॉकीज, दर्गा वेस, भिकारी चौक पर्यंतचे रोडवरचे असलेले अतिक्रमण आज निष्कासित केले आहे. या अतिक्रमण हटाव मोहिमेस स्थानिक रहिवाशांचा कुठलाही प्रकारचा विरोध नसून त्यांचे एवढे म्हणणे आहे की अतिक्रमण काढण्यात महानगरपालिकेने दुजाभाव करू नये. डेव्हलपमेंटला आमचा कुठलाही विरोध नाही, मात्र अतिक्रमण काढताना सर्वांचेच अतिक्रमण काढून घ्यावे. या अतिक्रमण काढणे मोहिमेप्रसंगी जावेद जागीरदार या इसमाने स्वतःला जखमी करण्याचा प्रयत्न केलाय आणि या अतिक्रमण मोहिमेत अडथळा आणण्याचा प्रयत्न केलाय. मात्र स्थानिक रहिवाशांनी समजूत काढून तो मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय. या अतिक्रमणामुळे या रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. या रोडवर मोठी रहदारी असून या दृष्टीने येथील स्थानिक नागरिकांना येथे डेव्हलपमेंट हवे आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला वेग आला आहे.
भिकारी चौकपर्यंत हा जे काय अतिक्रमण मोहीम राबवली जाते, यामध्ये आपण इथलचे स्थानिक नागरिक आहात, काय सांगाल या मोहिमेच्या संदर्भात?
या मोहीम मोहीममध्ये पाणी वेस ते जे भिकारी चौकपर्यंत अतिक्रमण काढणं महानगर का करू लागले आहे. पण आमचा एक प्रश्न आहे की भाऊ त्यांनी कोणताच दुजाभाव करू नये, सगळ्यांना सरकट नियमाप्रमाणे त्यांचं ते अतिक्रमण काढण्यात यावे.
आता कोणी विरोध केला होता, कोणी चाकू वगैरे,
हां, एका जणाने विरोध केला तर सगळ्या पब्लिकने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, तो तोही ऐकलेले आहे आणि त्याचेही अतिक्रमण काढलेले आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली माझी तर अपेक्षा हेच आहे की रोड चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, स्वच्छ व्हायला पाहिजे. पूर्ण आम जसं आमचं अतिक्रमण तोडलेलं आहे तसं प्रत्येकाचं अतिक्रमण काढून पूर्णत्वात न्या नेण्यात यावे ही विनंती.
अ, काय समस्या होते या संदर्भात अतिक्रमणाच्या आणि या रोडच्या संदर्भात?
या अतिक्रमणाचा आमच्याला इतका अडथळा होत होता रोडला, कोणतेही टू व्हीकल असो का फोर व्हीकल असो, येण्या जाण्यात इतका त्रास होत होता. पूर्ण रस्ता खड्डेमय झाला होता, पाणी इतकं पावसाळ्यात साचत होतं, गुडघाभर पाणी साचायचं इथं. आणि इथे जे कचरा कुंड्या वगैरे जे होत्या मोठमोठ्या, त्याचे घाण वास लोकांच्या, जनतेच्या आजूबाजूच्या लोकांना, त्याच्यामुळं जंतूचा फार त्रास होत होता आम्हाला. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की हे पूर्ण पूर्णत्वाला लावायला पाहिजे महानगरपालिकेने.
तुम्ही इथलचे पाणीवेस आणि भिकारी चौक म्हणजे काय अतिक्रमण मोहीम सुरू आहे, अ, काय सांगाल या संदर्भात?
माझं नाव रवी रतन गायकवाड आहे, राहणार राजमेर टाकीज, पाणीवेस, कादराबाद, जालना. माझी विनंती आहे की भेदभाव न करता महानगरपालिकाने अतिक्रम पूर्ण काढून टाकायला पाहिजे आणि सगळ्यांना सुशिक्षित व्हायला पाहिजे. रोड आमचा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, आमची हीच मागणी आहे. आणि आम्हाला खूप त्रास आहे समोरच्या शेणामुळं येता जाता आम्हाला खूप त्रास होतो. आमच्या घरात किडे मकोडे राहतात, आम्हाला चाला फिरायची परेशानी होती पावसाळ्यामध्ये. ती आमची हीच विनंती आहे महानगरपालिकाला हं की बाबा हे आमचं लवकरच्या लवकर डेव्हलपमेंट करून घ्यावा, हीच आमची मागणी आहे.
आता कोणी अतिक्रमण मोहिमेस विरोध केला होता, चाकू मारून घेण्याचा प्रयत्न केला होता?
की केलं तर त्यांनी विरोध हो, पण ते पोलीस प्रशासन आलं, त्यांनी समझोता केला आणि पूर्ण जिकडे तिकडे करून टाकलं. आता व्यवस्थित चाललेलं आहे आणि असंच मोहीम व्यवस्थित पुढं चालावी आमची मागणी आहे की कोणत्याच अडथळा नाही होणार. आम्ही आता चाळीस पन्नास वर्षापासून पाहतो हा रोड जसून तसाच आहे, काय डेव्हलपमेंट होईना नाही. आमची इच्छा आहे की हा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.